मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण प्रायोगिक पद्धती याविषयी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तथ्य संकलन करण्याच्या काही पद्धती आहे. संशोधनामध्ये योग्य पद्धतीने संशोधनाचे कार्य समोर सुरू ठेवण्यासाठी आणि निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी तथ्य संकलन करावे लागते आणि यासाठी ही पद्धत वापरल्या जाते. प्रायोगिक पद्धती ही अचूक व व्यवस्थितपणे निष्कर्ष मिळवून देणारी पद्धती आहे. प्रायोगिक पद्धतीचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे एक आणि इतर परिवर्त्यामध्ये संबंध प्रस्थापित केला जातो, ज्याला सहसंबंध म्हटले जाते. यामध्ये विश्वसनीयता व वस्तुनिष्ठता जास्त असते. मित्रांनो, प्रायोगिक पद्धतीचा मूलभूत घटक प्रयोग हा आहे. प्रयोग म्हणजे नियंत्रित परिस्थितीमध्ये एक किंवा अनेक परिवर्त्यामध्ये बदल घडवून दुसऱ्या परिवर्त्यावर होणाऱ्या त्याच्या परिणामांचा अभ्यास करणे होय. म्हणजेच निश्चित समस्येसंबंधी नियंत्रित परिस्थितीत केलेले निरीक्षण म्हणजे प्रयोग होय. या प्रयोगासाठी नियंत्रित अवस्था व निरीक्षणकर्ता या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मानसशास्त्रातील प्रयोग हे इतर प्रयोगापेक्षा वेगळे असतात. प्रायोगिक पद्धतीमध्ये तथ्य संकलित करायचे असल्याने खालील टप्प्यातून जावे लागते. पहिला टप्पा आहे समस्या, नंतर आहे गृहीतके, नंतर परिस्थितीवर नियंत्रण, त्यानंतर निरीक्षणाची नोंद व निष्कर्ष आणि शेवटचा टप्पा आहे पडताळा. अशा पद्धतीने पाचही टप्प्यातून तथ्य संकलित करण्याचे कार्य हे होत असते. मित्रांनो, या पद्धतीने कार्य केल्यास निकाल स्पष्ट होण्यास मदत मिळते. उदाहरणार्थ, अवधान विचलनाचे मापन करणे अशी समस्या असल्यास याची माहिती मिळवायची असल्याने प्रयोग करून माहिती मिळवावी लागते. प्रयोगशाळेतच याचे अध्ययन करावे लागते. यावर पडणाऱ्या इतर घटकांचा परिणाम किंवा होणारा त्रास यामुळे टाळता येतो, कारण याचे अध्ययन हे नियंत्रित परिस्थितीत होत असते. म्हणजेच काही घटकांना किंवा समस्याची सोडवणूक करायची असल्यास नियंत्रित परिस्थितीचाच आधार घ्यावा लागतो. मित्रांनो, या पद्धतीमध्ये अध्ययन करताना, माहितीची नोंद घेताना, मिळविताना बाह्य घटकांना नियंत्रित केले जाते. यातून मिळणारे निष्कर्ष हे अचूक असतात. प्रयोग हे वारंवार करून पाहता येतात. सत्य माहिती मिळण्यास मदत होते. विश्वसनीय माहिती मिळते. यातून शास्त्रीय निकालसुद्धा मिळतो.
अशा प्रकारे प्रायोगिक पद्धती ही तथ्य संकलन शास्त्रीय पद्धतीने करून देणारी पद्धती आहे. त्यामुळे या पद्धतीचा वापर योग्य माहिती मिळविताना केला जातो. मित्रांनो, तथ्य संकलन करण्याच्या पद्धतीमधील प्रायोगिक पद्धती या घटकाविषयी आपण माहिती बघितलेली आहे. ही माहिती ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.